विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
रामकृष्ण हरी. ठाण्याला अवतरणार भक्ती पंढरी, ठाण्यात वारकऱ्यांचा जमणार भव्य मेळावा. वारी समतेची, वारी मानवतेची, वारी भक्तिशक्तीची, वारी सर्वधर्म समभावाची. या भक्ती पंढरी वारीचे यंदाचे दुसरे वर्ष असून हरिभक्तपरायण विलास महाराज फापाळे, अध्यक्ष माऊली सेवा मंडळ ठाणे यांच्या संयोजनाने हा दिंडी सोहळा निघणार आहे. या दिंडी सोहळ्याचे आयोजक श्री प्रफुल्ल वाघोले, ओबीसी प्रतिष्ठान, श्री मंगेश आवळे, मराठा सेवा संघ ठाणे जिल्हा अध्यक्ष. रविवार दिनांक दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता दिंडी मार्गक्रमण करेल.
पंचवीस ऑगस्ट.
श्री क्षेत्र देहू येथील वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी दिंडीत सामील होतील. नंतर ठाणे तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यास मानवंदना अर्पण केली जाईल. पुढे कलेक्टर ऑफिस समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला जाईल आणि नंतर कोर्टनाका चौकात महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना पुष्पहार अर्पण करून दिंडी सोहळ्याची सांगता होईल. त्याचप्रमाणे शासकीय विश्रामगृहासमोर गोल रिंगण सोहळा संपन्न होईल. रिंगणाचे आकर्षण शिवपुत्र संभाजी या महानाट्यात शिवरायांची भूमिका साकारणारे अभिनेते डॉक्टर सागर फापाळे पाटील हे शिवछत्रपतींच्या भूमिकेत अश्वारूढ असतील.
इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी देवाची आळंदी लागली
संत तुकाराम महाराज व जिजाऊच्या वेशभूषेतील कलाकार सुद्धा असतील. रिंगण झाल्यानंतर आयनकेटी हॉल येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज हरिभक्तपरायण भानुदास महाराज मोरे देहू यांचे सुश्राव्य असे हरिकीर्तन संपन्न होईल. तसेच ठाणे जिल्ह्यातील कीर्तनकारांचा यथोचित पुरस्कार देऊन सन्मान केला जाईल व भजनी मंडळातील सदस्यांना प्रमाणपत्र दिले जाईल व तदनंतर महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होईल. तरी सर्व वारकरी भाविकांनी या वारी सोहळ्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार, आप्तेष्ट व मित्रमंडळीसह वारकरी वेशात येऊन या भक्तिमय सोहळ्यात सामील व्हावे व या सोहळ्याची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
जय हरी विठ्ठल पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल. नामाचा गजर गरजे भीमा तीर गरजे भीमा तीर. महिमा साजे थोर महिमा साजे थोर तुझ एका.
विठ्ठल, महिमा साज थोर, महिमा साज थोर, तुझ एका साज थोर एका, महिमा साज थोर एका.